शहरातील त्र्यंबक सिग्नल परिसरात गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास देहविक्री व्यवसायाच्या कारणातून तृतीयपंथी आणि ग्राहकांमध्ये जोरदार हाणामारी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कोयता आणि दगडाचा वापर मारहाणीत करण्यात आला. घटनेमुळे परिसरात मोठा गोंधळ निर्माण झाला होता. सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे देहविक्रीचा व्यवसाय होत आहे, त्यातून असे प्रकार घडत असल्यानं नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. मुंबई नाका पोलीस ठाण्यात 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक माहितीनुसार देहविक्री व्यवसायाच्या आर्थिक वादातून घटना घडल्याचे परिसरातील नागरिकांमध्ये चर्चा सुरू होती. तृतीयपंथी आणि ग्राहक यांच्यात रस्त्यावरच शिवीगाळ करत वाद सुरू होता. दरम्यान दोघांकडून आपापसात मारहाण झाली. काही जणांनी कोयता तर काहींनी दगडाचा वापर केल्याचं सांगण्यात आलं. मुंबई नाका पोलिसांना नियंत्रण कक्षावरून माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. तत्पूर्वी काही वेळ पोलिसांसमोरच त्यांचा वाद सुरू होता. त्र्यंबक सिग्नल येथे एका धार्मिक स्थळाच्या भिंतीस लागून ही घटना घडली आहे. या प्रकरणी प्रणव शेवाळे, चिराग वानखेडे, आकांक्षा चकवर, बॉबी गुंजाळ यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यात चारही जण एकमेकांना मारहाण करत असल्याचं दिसून येत आहे. एकूणच या घटनेमुळे शहराची प्रतिमा मलिन झाली आहे. Guddu Shaikh, Disha news, Nashik.